छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
पत्रकार एकजुटीचा.
काल अ, दिनांक रोजी उतरडे पत्रकार जे आहेत त्यांना फोनवरनं जुन्या बातमीच्या कारणावरनं अक्षय बोराडे यांनी धमकी दिली, फोनवरनं धमकी दिली. त्या अनुषंगाने आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. तुमचा पत्रकारांचा स्वसंरक्षणाचा जो कायदा आहे तर त्या कायद्याच्या कक्षेत तो प्रकार बसतो काय याची पडताळणी आम्ही करत आहोत आणि त्याप्रमाणे कडक शासन करून त्याच्यावरती गुन्हा दाखल करून त्याला अटक करून आणि यापूर्वी झालेल्या गुन्ह्यांची माहिती घेऊन त्याच्यावरती योग्य ती प्रतिबंधक कारवाई आम्ही करीत आहोत. तत्पूर्वी जे कोणी पत्रकार असतील, तुम्ही समाजाचे एक घटक आहात आणि तुमचं संरक्षण करणं हे पोलीस डिपार्टमेंटचं काम आहे. आम्ही सदैव तुमच्या पाठीशी आहोत. तुम्हाला घाबरण्याचं काही कारण नाही आहे. आम्ही कायदा जो कोणी हातात घेईल त्याच्यावरती शासन करून गुन्हा दाखल करून शासन होईल या दृष्टिकोनातून कारवाई करीत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.